तर नमस्कार, मुंबईच्या खानावळीत तुमचे स्वागत आहे. तर गावरान गवारी कशी बनवायची एकदम साध्या सोप्या पद्धतीने आणि खायला पण खूप छान टेस्टी लागते. हे बघा, गावरान गवारी ताजी आणली, चाळीस रुपये पावशेर होती तरी पावशेर आणली, कारण खायला खूप छान आणि टेस्टी लागते आणि रस्सासुद्धा छान होतो आणि सुकी पण छान होते. मी गवारी इथं चांगली निवडून घेतलेली आहे. हे बघा, अशी सालं आणि नाक काढून टाकायचीत म्हणजे टोचत नाही. तर इथं मी गावरान एक लसूण घेतलेला आहे. तुम्ही हिरव्या मिरचीत पण बनवू शकता, खूप छान लागते आणि शेंगदाण्याचा कूट टाकून. तर इथं मी लाल तिखटमध्ये बनवणार आहे. इथं आपली लसूण सोलून झालेला आहे. इथं गवारी खोडून घेतली मी. हे बघा, एवढी सालं निघाली तिची. तर इथं मी कढईवर तेल तापत टाकले, सॉरी पहिली गवारी भाजून घ्यायची म्हणजे टोचत नाही. नंतर हा लसूण सोलून घेतलेला आहे आणि एक टोमॅटो घ्यायचा. आता हे लसूण बारीक करून घ्यायचा आणि टोमॅटो चिरून घ्यायचा. तोपर्यंत आपली गवारी भाजून होते. गवारी भाजून झाली की इथं जिरं आणि मोहरी तेलात टाकली आणि लसूण टाकला, मीठ पण टाकलं आहे आणि आता टोमॅटो टाकणार आहे. चांगलं भाजून घ्यायचं. टोमॅटो चांगलं भाजलं पाहिजे म्हणजे खूप टेस्ट येते टोमॅटोची. इथं आपलं टोमॅटो चांगलं भाजून झाले. इथं हळद, मीठ, तिखट आणि धना पावडर, जिरे पावडर, वेगवेगळे मसाले पण टाकू शकता. माझ्याकडे जेवढे अवेलेबल होते तेवढे टाकले मी. याच्यात खोबरं नाही टाकायचं बरं का, सगळी चव बिघडून जाते. आणि वाटण तर बिलकुल नाही टाकायचं. हे बघा, गवारी धुवून ती भाजली होती ना, ती याच्यात मिक्स करायची. अशी सुकी पण खायला खूप छान लागते. अशी तेलात चांगल्या प्रकारे भाजून घ्यायची, सुकी मस्त होते. तर आता मी तर चांगली तेलात भाजून घेतलेली आहे. आता मी तर दोन ग्लास पाणी टाकणार आहे. तुमची जेवढी माणसं आहेत ना तशी गवारी जास्त घेऊन तसं हे करायचं. हे बघा, आपलं दोन ग्लास मी पाणी टाकले. आता मस्त उकळी येऊन द्यायची. हे पाहू शकता तुम्ही, आता चांगली उकळी आली. आता मी इथं भाजून शेंगदाणे घेतले होते आणि त्याचा शेंगदाण्याचा कूट बनवून घेतला होता. तर आपल्याला जितकं घट्ट पातळ पाहिजे, मला पातळ पाहिजे होतं म्हणून मी पातळच टा केलेलं आहे. हे बघा, कट पण चांगलं आलेलं आहे. आणि आता हे हलवून घ्यायचं आणि शेंगदाण्याचा कूट टाकून घेतल्यानंतर पाच मिनटं चांगलं उकळून द्यायचं बारीक गॅसवर. गॅस मोठा करायचा नाही. इथं आपले बघा चांगली उकळी फुटायला लागलेली आहे आणि बारीक गॅसवर मी पाच मिनटं ठेवलेलं आहे. चांगल्या प्रकारे आता इथं उकळी आली. पाच मिनटं झालेली आहेत उकळी येऊन. तर बघा, गावरान गवारी खूप छान आणि खायला पण रस्सा मटणाच्या वर होतो. तर व्हिडिओ आवडला नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.